नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी आवक आलेली सात क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी आवक आलेली दोन क्विंटल, कमीत कमी दर आहे नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती बार्शी या ठिकाणी आवक आलेली एकशे एक्क्याऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती भोकर या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल.